आताची सर्वात मोठी बातमी हाती आली आणि आताची मोठी बातमी आपण पाहतोय. किनवटचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचं हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालंय. हैदराबाद येथील रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. आताची दुःखद बातमी आपण पाहतोय. नांदेडच्या किनवट माहूर मतदारसंघाचे तीन वेळा आमदार राहिलेले प्रदीपजी नाईक यांना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचं दुःखद निधन झालंय. ही माहिती मिळताच मतदारसंघामध्ये शोककळा पसरली आहे. प्रदीपजी नाईक यांना हैदराबाद येथून त्यांच्या मूळगावी दहेली तांडा येथे आज आणलं जाणार आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय.
कारण म्हणजे जनता आहे तर मी आहो, तुम्ही नाही तर मी काही नाही. मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणा घराणाशाही केलो नाही. माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही. मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्यासाठी अहोरात्र करतो.